नमस्कार मित्रांनो, दोन दिवसापासून बघताय ना, काही लोक म्हणतायत मुंबई full pack झाली आहे, traffic jam झाला आहे आणि त्याचा त्रास होतोय आणि त्यावर व्हिडिओ टाकतायत. त्यात बरेच स्थानिक आणि मॅक्झिमम दुसऱ्या राज्यातून आलेले लोक आहेत. जे लोक बाहेरून आलेले तेच आपल्याला म्हणतायत की आता त्यांना त्रास होतोय. अहो, ज्यांचं हे राज्य आहे त्यांचाच तुम्हाला त्रास होतोय. इथे Maratha समाज आरक्षणामुळे कित्येक वर्ष सामाजिक आर्थिक दृष्ट्या त्रास सहन करतोय, त्याचं तुम्हाला काहीच नाही. आता आमच्या हक्कासाठी आम्ही लढतोय, कारण आम्ही डोळ्यांनी पाहिलंय आरक्षण नसल्याने कितीतरी मराठा कुटुंब आजही त्याचं नुकसान भोगत आहे. पण आता बास झालं, कारण ऐंशी टक्के Maratha समाज हा शेतीवर आधारित आहे. आज आजची शेती त्याची काहीच गॅरंटी, आजची शेती No guarantee, बाजारभाव मिळेलच याची काही गॅरंटी नाही, पाऊस पडेल का काहीच गॅरंटी नाही, सगळं बेभरोशाचं आहे. फक्त नुकसान फिक्स आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण या परिस्थितीत सुद्धा Maratha समाज मुलांना शिक्षण देतो, पण त्याचा काय फायदा? पुढे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये admission मिळत नाही, कारण Marathyanना आरक्षण नाही. जरी विद्यार्थी त्याच्यामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के मिळवत असेल तरी admission मिळत नाही. मग हा गरीब शेतकरी काय करणार? मग Private कॉलेजमध्ये त्याची जास्ती फी भरून, donation देऊन, भले शेतजमीन तिकडे विकावी लागली, कर्ज काढायला लागला तरी कर्जबाजारी होतो, पण मुलांना शिक्षण देतो. एवढं करून सुद्धा शेवटी ह्या Maratha समाजाच्या मुलाला सरकारी नोकरीत जागा मिळत नाही. परत हेच उत्तर मिळतं की रिझर्वेशन नाही, कारण इथेच परत तेच जातीनुसार आरक्षण. इथे आता फक्त मोठा प्रश्न हा आहे की हे कितपत योग्य आहे. आजच्या म्हणजे आपण जे आजच्या आधुनिक काळात आपण अजूनही किती वर्ष हे admission आणि जॉब फक्त जातीनुसार देणार आहोत. पात्रता काय आहे? म्हणजे पात्रता ही गुण किंवा त्याचे कष्ट किंवा काहीच नाही, पात्रता फक्त जात आहे. आधीच्या काळात गरज होती म्हणून जातीवर आरक्षण देण्यात आलं, ते खरं आहे. तेव्हा काही समाज म्हणजे मागासलेला होता, त्यांना संधी मिळावी आणि ते सुद्धा सामाजिक आर्थिकदृष्ट्या सुदृढ व्हावे म्हणून आपण आरक्षण दिलं, म्हणजे संविधानानेच दिलं. पण आज बऱ्याच मराठा कुटुंबाची अवस्था आर्थिकदृष्ट्या मागासलेलीच आहे, त्याचं काय करणार आहे? आणि आजच्या मराठा पिढीचा ह्यात काय दोष आहे? म्हणजे दोष फक्त आमचा हा आहे की आम्ही मराठा म्हणून जन्माला आलो, म्हणूनच एकंदरीत दिसतंय की आणि ह्याच्या खूप साऱ्या हजारो मराठा स्टोरीज आहेत ज्यामध्ये मराठा विद्यार्थ्यांनी नव्वद पंच्याण्णव टक्के मिळून सुद्धा admission किंवा नोकरी मिळालेली नाहीये. कारण इथं जागा ह्या जातीनुसार वाटल्या गेलेल्या आहेत त्यामध्ये आणि कॉम्पिटिशन खूप आहे. म्हणूनच जो व्यक्ती आपल्यासाठी लढतोय, जो स्वतःचा जीव धोक्यात घालून समाजासाठी उभा आहे, तो खरा मराठा आहे आणि जो आपल्याला देवरूपात आलेला, म्हणजे आपल्यासाठी लढतोय, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. यांना खरंच मानलं पाहिजे. ते आपल्या मराठा पिढीसाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा लढतायत. जे इतके वर्ष झाले कुठलाच मराठा कुटुंब जे म्हणजे राजकीयदृष्ट्या सुदृढ असतील त्या कुटुंबाला सुद्धा जमलं नाही, त्यांचं काम सुद्धा आज हे करत आहेत. जर आत्ता आपण त्यांना पाठिंबा दिला नाही तर उद्या आपल्या पुढच्या पिढींना त्याचा खूप त्रास होईल आणि पुढची पिढी रडेल, पण तरीही आपण काहीच करू शकणार नाही. आधीच्या पिढीकडे काही म्हणजे साठवणूक व्यवस्था होती म्हणून आपण तरी शिकलो, पण पुढच्या पिढीचं काय? विचार करा. म्हणूनच आरक्षण आपल्याला हवंय आणि हक्काने हवंय. जर यावेळी आरक्षण मिळालं नाही तर उद्या आपल्याला शाळा, कॉलेज, ऑफिस कुठल्याही क्षेत्रात मराठा पाहायला मिळणार नाही. आणि मराठा ही फक्त जात नाही, मराठा हा विचार आहे जो सगळ्या जातींना सोबत घेऊन जाण्याची शिकवण देतो. आणि हे कधीच विसरू नका की जर मराठा नसेल तर महाराष्ट्र नसेल. जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.